बायको गेली पाण्या कारण आपल्या पेवतले शेरभर धान्य दिले चोरून. ए आपल्या पेवातले शेरभर धान्य दिले चोरून. बघा महाराज,
ड्युटी दिवा
दिवा लावा, दिवा लावा, चला बस बसा खाली. बाबा धाकट्याची बायको पाण्याला गेली, धाकट्या दिरानं शेरभर धान्य चोरले आणि बसा शांत बसा.
बसा खाली अर्जुन भाऊ.
बघा थोरल्या जावानं धाकट्याकडून शेरभर धान्य घेतले, थोरल्या जावाने धाकट्या दिराकडून धान्य घेतले व काय केलं,
काय केलंय?
धाकटीची बायको गेली पाण्या कारण आपल्या पेवतले शेरभर धान्य दिले चोरून. धान्य घेतले थोरलीनं, अरे धान्य घेऊन थोरली आली घराकारण.
बर
अरे निसून टिसून बाई बसली दळा कारण,
अरे
निसून टिसून बाई बसले दळा कारण. थोरलीनं धान्य आणले, निसून टिसून दळायला बसली महाराज.
बर असं ना.
पण बघा तीन दिवस झाले थोरल्या घरी लेकरायला अन्न नव्हतं.
बर
आई दळीती, लेकर जात्या भोवताली बसले महाराज, लेकर जात्या भोवताली बसले ना. लहान लहान लेकराचा फेरा पडला जात्या भोवताल. अरे लहान लहान लेकराचा फेरा पडला जात्या भोवताल, कोणी खाय पिटन कोणी खाय कच्चे दाणे. अरे कोणी खाय पिटन कोणी खाय कच्चे दाणे. बघा लेकर जात्या भोवताली बसले, कोणी कच्चे दाणे खात, कोणी पीठ खात.
बर
आई दळी ती पण ती माता माऊली दळता दळता लेकरांना काय म्हणती, माता तवा बोलू लागली ग बाळा कारण.
काय म्हणते?
अरे थांबा बाळा नो तुम्हाला देते भारून. ए खा बाळांनो भाकर तुम्हाला देते भारून. आई म्हणते लाडक्यांनो, कच्चे दाणे पीठ खाऊ नका, तुमचं पोट दुखन, तुम्हाला भाकर करून देते, भाजून देते.
हा असं ना.
लाडक्यांनो, कच्चे दाणे पीठ खाऊ नका. पण बघा भगवंताची करणी महाराज, थोरली लेकरायला सांगते कच्चे दाणे पीठ खाऊ नका. तेवढ्यामध्ये काय झालं, थोरली दळीत असताना ही धाकटीची बायको पाण्याला जायला होती ना, थोरली दळायला असताना काय झालं माहितीये का, धाकट्याची रे बायको आली पाणी घेऊन.
हा पाणी घेऊन पाणी घेऊन माझ्या रामा माझ्या रामा.
अरे धाकट्याची रे बायको आली पाणी घेऊन, कसं वाजत जात मला बाई येऊ दे पाहून. ए कसं वाजत जात मला येऊ दे पाहून. बघा धाकट्याच्या बायकोनं पाण्याचा हंडा घरी ठेवला. ती म्हणती तीन दिवस झाले थोरल्या घरी अन्नाचा कण नव्हता,
अन्नाचा का नाही.
आणि मी पाण्याला गेले थोरल्या घरी जात वाजायला लागलं.
बर
हिनं दाणे आणले कुठून आणि नाही कुठून जाते आणि पाहूनच येते.
बर
धाकट्या जावाला मनामध्ये संशय आला ग.
बर.
पाण्याचा हंडा घरामध्ये ठेवला आणि धाकटीनं काय केलं, अरे धाकटी जाव आली थोरल्या घरा कारण. अरे धाकटी जाव आली थोरल्या घरा कारण, आपल्या पेवतले धान्य बाईनं घेतले वळवून. ए आपल्या पेवतले धान्य बाईनं घेतले वळवून. पाण्याचा हंडा घरात ठेवला
बर
धाकटीनं, आणि धाकटी थोरल्या घरी आली. थोरली जाऊ दळीत होती, आपल्या पेवतले धान्य गेले ओळखले माया पेवतले म्हणे. थोरली दळी ती तेवढ्यात धाकटी जाऊ गेली.
आणि ही धाकटी जाऊ थोरल्या जावाला काय म्हणलं, ऐकलं जाऊ बाई ग,
हा काय म्हणते जाऊबाई?
दळू राहिली गोष्ट खरी, पण खरं सांगे दाणे कुठून आणले?
हा हा. अगं बाई माझ्या पेवातले म्हणे कुठून आणले?
तीन दिवस झाले तुझ्या घरी अन्न नव्हतं आणि तुझ्या पेवात आज धान्य आले कुठून आणि नाही कुठून सांग मला.
हा. अगं बाई तुझ्या पेवातले हे धान्य.
माझ्या पेवातले पापी चंडाळणी ग, मी पाण्याला गेले, माझ्या नवऱ्याला फितवलं, धान्य घेऊन आली.
हा हा. हा. अगं बाई असं वाईट व्यक्त बोलू नको.
ज्याप्रमाणे तू भिकारी झाली त्याप्रमाणे मला भिकारी करती काय? पापी चंडाळणी तुझ्या जीवाला लाजाबरू वाटली नाही. मी पाण्याला गेले, माझ्या नवऱ्याला फितवलं, धान्य घेऊन आली.
अगं असं वाईट वाईट बोलू नको. अगं देवाच्या कृपेने या वर्षी पाणी पाऊस पडला, माझ्या बारा एकराचा मळा जर पिकला तुला शहराची पाहिली देईन बाई, पण असं वाईट बोलू नको.
पडला पिकला ना. पापी चंडाळणी कधी पाऊस पडायचा आणि कधी शहराची पायली द्यायची.
हा का?
माझ्या नवऱ्याला फितून दाणे घेऊन आले, तुझ्या जीवाला लाज आबरू वाटली नाही. ज्याप्रमाणे तू भिकारी झाली चंडाळणी त्याप्रमाणे मला भिकारी करती काय ग?
हा का?
श्रीमंतीच्या बळावर ही धाकटी थोरल्या जावाला वाईट वक्त बोलू लागली. थोरली बिचारी दळीत होती, धाकटीला श्रीमंतीचा गर्व दाटलेला.
हा.
आता बरी गिरली का?